अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा बणवा होतो, राजा माणूस.
नेवरी गावचे सुपुत्र, इंद्रप्रस्थ बिल्डरचे सर्वेसर्वा, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सरचिटणीस माननीय श्री इंद्रजित साळुंखे साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री राजाराम काका महाडिक, उपसरपंच, ग्रामपंचायत नेवरी. श्री सुरेश सकट, अध्यक्ष, अभिविश्व बहुउद्देशीय सामाजिक विकास संस्था नेवरी. श्री योगेश महाडिक, अध्यक्ष, महाविजय प्रतिष्ठान नेवरी. वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
भाळीपासून इथली माती, मना मनात उजळे ज्योती, गुरु.
नेवरी येथील सिद्धनाथ यात्रेची तयारी पूर्णतेकडे, विविध कार्यक्रमांची रेलचेल. सांगली जिल्ह्यातील नेवरी गावचे ग्रामदैवत श्री सिद्धनाथ देवाची यात्रा दिनांक 15 मे ते 18 मे दरम्यान होणार आहे. यावर्षी होणाऱ्या यात्रेनिमित्त नेवरीच्या यात्रा कमिटीची तयारी पूर्णत्वास आली आहे. सालाबादप्रमाणे यात्रेच्या पहिल्या दिवशी सकाळी 7 वाजल्यापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत गावामध्ये सिद्धनाथ देवाचा रथोत्सवाचा कार्यक्रम असेल. त्याच दिवशी रात्री होणाऱ्या मनोरंजनाच्या कार्यक्रमांमध्ये बदल करून सर्व ग्रामस्थांच्या वतीने बुलढाण्याचे हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज पाटील यांच्या सुश्राव्य कीर्तनाचे आयोजन यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी भव्य निकाली कुस्त्यांच्या जंगी मैदानाचे आयोजन दुपारी 3 वाजल्यापासून छत्रपती शिवाजीराजे क्रीडांगण नेवरी या ठिकाणी करण्यात आले आहे. लोकमनोरंजनाचा भाग म्हणून दुपारी कमल वनिता कराडकर यांचा लहान तमाशा तसेच रात्री मंगलाताई बनसोडे यांचा मोठा तमाशा असे मनोरंजनात्मक आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 17 मे रोजी भव्य सिद्धनाथ केसरी बैलगाड्या शर्यतीचे नियोजन यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आले असून त्याच दिवशी सायंकाळी छत्रपती शिवाजीराजे क्रीडांगण येथे ऑर्केस्ट्रा धमाका हा मनोरंजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. दिनांक 18 मे रोजी विठ्ठलनगर नेवरी येथे ऑर्केस्ट्रा स्वरसंगम या मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे नियोजन यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. ग्रामदैवताच्या उत्सवामध्ये सालाबादप्रमाणे सर्व ग्रामस्थ गट, तट, पक्ष आणि आपापसातील सर्व मतभेद विसरून देवाच्या यात्रेमध्ये, उत्सवामध्ये आपले सर्व काम बाजूला ठेवून पूर्ण वेळ देवाच्या सेवेमध्ये एक दिलाने आपले योगदान देत असतात.
यावर्षीही हीच परंपरा कायम ठेवत सर्व ग्रामस्थ व यात्रा कमिटी यांनी नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती असणाऱ्या आचारसंहितेच्या सर्व नियमांचे पालन करत यात्रेचा कार्यक्रम पार पाडण्याचे ठरवले आहे. या भागातील मोठ्या प्रमाणात होणाऱ्या यात्रांपैकी एक असलेल्या नेवरीच्या या यात्रेमध्ये परिसरातील व तालुक्यातील सर्व भाविक भक्तांनी नेहमीप्रमाणे सहभागी होऊन यात्रेचा आणि मनोरंजनात्मक कार्यक्रमांचा आस्वाद घ्यावा, असे आवाहन ग्रामस्थांच्या वतीने यात्रा कमिटीने केले आहे.